नमस्कार, मी श्री लक्ष्मण बाबूराव होडगे, कार्याध्यक्ष, बाळूमामा देवालय आदमापूर, आपणास सूचित करतो की लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या देवावतले श्री बाळूमामा मामांचे कोणी वारस अथवा वंशज नाही. त्यांनी आपला सर्व कारभार श्री बाळूमामा देवालय आदमापूर यांचे श्रद्धास्थान स्वाधीन केला आहे. त्यामुळे तिथूनच सर्व विकास व बकऱ्यांचा सांभाळ सुरू आहे. मात्र हल्ली काही बेरोजगार लोक भोंदूबाबा बनून श्री भक्तामध्ये गैरसमज पसरून भक्ताकडून पैसे देणगी घेत असल्याचे आमचे निदर्शनास आले आहे. त्यावर आमचा आक्षेप आहे. त्यामुळे ज्या भक्तांना काही देणगी द्यायची आहे त्यांनी आदमापूर येथे येऊन रीतसर द्यावी व काही प्रापंचिक अडचणी असतील तर त्यांनी बाळूमामा बकऱ्यांची तळावर जाऊन सेवा करावी. या निवेदनाद्वारे सर्वांना या गोष्टीची जाणीवपूर्वक नोंद घ्यावी. लवकरच आम्ही अशा लोकांवर कायदेशीर कारवाई करीत आहोत. धन्यवाद.